नरेंद्र मोदी म्हणतोय की माझी गॅरंटी नरेंद्र बाबू आज स्वतःच्या बायकोला बरोबर ठेवत नाहीतले सुद्धा नाही कापूस होतोय सोयाबीन होत परंतु व्यापाऱ्याच आणि राजकारण्याच साठ गाठ झाल्यामुळे कायदा तो आला पाहिजे तो हमी कायदा येत नाही आता जणांचे जाहीरनामे आपण बघितलं तर पुन्हा आम्हाला सत्ता द्या आम्ही हमी, हमी कायदा करतो सरकार विचारतो मागचे पाच वर्ष तुम्ही काय करत होता मागच्या पाच वर्षामध्ये आम्ही कायदा तुम्ही का केला नाही तुम्हाला कोणी थांबवलं होत सत्ता तुमचीच होती आणि सत्ता असताना ज्यावेळेस वेळेस केलेली नाही तर तिच्या पाच वर्षामध्ये तुम्ही कराल याची गॅरंटी कुठे आहे मित्रो आणि म्हणून ज्याची गॅरंटी नाही नरेंद्र ना मोदी म्हणतोय की माझी गॅरंटी <laughs> नरेंद्र बाबू आता का स्वतःच्या बायकोला बरोबर ठेवत नाही तिला गॅरंटी दिलेली तर आपल्या गॅरंटीच काय आपण नात्या गोत्यातले सुद्धा नाही आहोत आपण त्याच्या नात्या गोत्याचा असतो तर समजला असतो त्याच्यामुळे याच्या गॅरंटीला काय बेभरोश्याची गॅरंटी असं मी त्या ठिकाणी मानतो आणि म्हणून इतर नुसतं हमी भाव नाही तर हा हमी भाव वाढून महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स मदत राहत सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल प्रेस करा